नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळ सत्र आवक झालेली मित्रांनो 150 ते 175 साधनं बघू शकता. 30 ऑक्टोंबर 2025, वार शुक्रवार, आता वाजलेत 10:30. चला तर बघूया आजचे बाजार भाव. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव अपडेट माहिती होईल. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, मीडियममध्ये बघू शकता, मीडियम आहे.
तारली मारला माले.
डबल पत्तीमध्ये. भाव काय झालो दादा? भाव काय गेले?
1352.
13 1352 रुपये.
1352.
कुठला कांदा कुठला आहे?
आपेगावचं आहे.
आपेगाव. 1352 रुपये. नाव काय म्हटलं?
सचिन रामभाऊ.
सचिन भाऊ आहे, बघू शकता, 1352 रुपये. हे दादा कुठे कुठे गेले? शेतकरी दादा नाही की? रिक्षा मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता, 45 55 प्लस आहे रिक्षा मधला. प्रमोद भाऊ, काय जाईल भाऊ? हा, 1200. 1200 किती? का 1200? 1200 रुपये गेलेले. किरण भाऊ कुठे आहे? किरण भाऊ, भाव काय गेले? भाव पट्टी द्या. 1492 रुपये गेलेले, बघू शकता, 1492, 55 60 प्लस आहे. वैजापूर. ओके, धन्यवाद. छोटा ती मधला माल मित्रांनो बघू शकता, समक आहे मालाला, 55 65 प्लस. भाव काय झाले?
1560.
1560 रुपये. आपले हे दादा आहे, शेतकरी दादा. कुठला कांदा? वैजापूरचे आहे का? काय नाव म्हटले?
सोनवणे.
सोनवणे पाटील. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुतीचे. किती का अजून माल?
माल संपला.
संपला, शेवट आहे. ओके, भावपट्टी द्या ना काका.
पट्टी.
1560 रुपये, 1560 रुपये. ओके, भाव काय गेले?
गेले 375.
375. ओके, अवरेज माल मित्रांनो बघू शकता, 375 रुपये गेलेले. 45 55 प्लस.
आवरेज माल आहे, बघू शकता. 50 ते 60 प्लस या. काय भाव झाले दादा हे? हा, 1300, 1300 रुपये गेलेले आहे. रिक्षामधला माल आहे. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. डबल पत्तीमध्ये 45, 60 प्लस आहे. काय भाव झाले? हा, 1474 रुपये गेलेले. रिक्षामधला माल आहे मीडियममध्ये, बघू शकता. एक साईज माल आहे मीडियममध्ये. हो मामा, काय भाव झाले? 1300. भावपट्टी द्या ना. 1300 रुपये गेलेले. 1300. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल 50-60 प्लस. ट्रॅक्टरमधला भाव काय झाले दादा? काय भाव गेले? 1300, 1300 रुपये. ओ दादा, काय भाव गेले कांदे आपले?
1430.
1430 रुपये. आवरेज माल 1430 रुपये. डबल पत्तीमध्ये 55-60 प्लस. पिकअपमधला माल आहे. 45-60 प्लस आहे, बघू शकता कलरमध्ये. काय भाव झाली हो? 1400, 1400 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा? कुठला आहे कांदा? कुठला आहे? गोदेगावचा आहे. नाव काय म्हटलं दादा? भुजाडे पाटील आहेत. ठीक आहे. 1397 रुपये. किती अजून माल? 125 क्विंटल अजून शिल्लक आहे. बियाणं कोणतं आहे? बेलाच आहे. ओके. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, बघू शकता कलरमध्ये 55-65 प्लस आहे. दादा, काय भाव झाली? भाव काय गेले? 1450 रुपये, 1450 रुपये. पिकअपमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. आवरेज माल 45-60 प्लस आहे. ओ दादा, काय भाव झाले? हे कुठे गेले काय? आपले आहे काय भाव का? हां, 1205 रुपये, 1205 रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना. 1205 रुपये. कुठला कांदा? कुठला? वाडी, वाडी.
हा?
भाव काय गेले? 1330. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये बघू शकता. 1330 रुपये गेलेला, 50-60 प्लस आहे. हे कुठे गेले दादा आपले? घे काय बदल कांदे आपले?
कांदे झाले ना 1293.
हा, 1293 रुपये.
1293.
1293 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. 7 कमी 1300 रुपये. 45-50 प्लस आहे कलरमध्ये. 1293. भाव काय गेले? हा, 1634. 1634 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. कलरमध्ये 50 ते 65 प्लस आहे. भावपट्टी द्या ना. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
आड सुरेगाव.
आड सुरेगाव.
चालते का?
कालचेच कांदे. ठीक आहे. 1634 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. छोटा ते मधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. 45-60 प्लस आहे. काय भाव झाली
हो काय काय भाऊ आहे?
ताते? भाव काय गेले? 1226. 1226 रुपये. छोटा ते मधला माल आहे, बघू शकता. 50 ते 60 प्लस आहे मित्रांनो. काय भाव झाली? 1517. कुठला कांदा कुठला आहे?
सुरेगाव.
सुरेगावचे. 1517 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
घरगुती.
घरगुतीचे. छोटा ते माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. 45-60 प्लस आहे. काय भाव झाली? 1351 रुपये. 1351 रुपये. छोटा ते माल आहे, सुपर क्वालिटीचा माल आहे. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. 55-65 प्लस मित्रांनो.
भाव काय झाले?
1586.
1586 रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना.
1574.
74. ओके, 1574 रुपये गेलेले. कुठला कांदा कुठला आहे? जरूर जरूर मतसागर.
पहिले.
कोयले पाटील. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
हे ना येल्लो.
येलोरच आहे. किती का अजून माल शिल्लक?
मला समजा 70 क्विंटल.
70 एक क्विंटल अजून शिल्लक. ओके, धन्यवाद. 1574 रुपये.
हो माऊली, काय भाव गेले कांदे? 1200. भावपट्टी दाखवा. अरे वा, धरा. छोटा हत्तीतला माल आहे पाहुणे, पाहून घ्या.
कलरमध्ये रिक्षा मारला माल आहे, बघू शकता. कलरमध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे. 45-60 प्लस. भाव काय झाले? 1491 रुपये. 1491 रुपये गेलेले, बघू शकता. हे का भाव गेले? 45-60 प्लस आहे, बघू शकता. काय भाव झाले? भाव काय गेले? 1300 गेले का? ओके, 1300 रुपये गेलेले, बघू शकता. छोटा तिमाला माल मित्रांनो, बघू शकता. 50 ते 60 प्लस, डबल पत्तीमध्ये. काय भाव झाले?
माऊली, 1378 जाईल ना.
1378 रुपये गेलेले.
चेअरमनचे कांदे.
चेअरमन साहेब.
आमचे.
1378.